सकाळ संध्याकाळ भाजीला काय बनवायचं हा रोजचाच प्रश्न आहे. त्यासाठी मी आज एका दिवसाच्या दोन भाज्या घेऊन आलेल्या आहे, सकाळ आणि संध्याकाळसाठी. तर एक रस्सा भाजी आहे आणि एक सुकी भाजी बनवणार आहोत. एकदम भन्नाट चवीच्या आणि झटपट तयार होणाऱ्या या भाज्या आहेत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या भन्नाट चवीच्या भाज्या नक्की बनवून बघा. चला तर मग रस्सा भाजी बनवायला सुरुवात करूयात. आता वाळवण सगळ्यांनीच बनवलेले आहे किंवा काही जणी वाळवण बनवायला सुरुवात देखील करणार आहेत. त्यातलाच आपण वाळवणातला एक पदार्थ सांडगे याची रस्सा भाजी बनवतोय. तर इथे मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतले, खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे. चला तर मग गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये सांडगे टाकून छान असे खरपूस रंगावरती येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि भाजी बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची तयार होते. त्यामुळे रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारची रस्सा भाजी नक्की बनवू शकता. आणि डब्यासाठी टिफिनसाठी सुकी भाजी देखील बनवलेली आहे, ती सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग आता सांडगे भाजून झाले, काढून घेतलेले आहे प्लेटमध्ये. आता त्याच कढाईमध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपला ब्राऊन होईपर्यंत किंवा तांबूस रंगावरती आपला परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं तेल देखील टाकू शकता. चला तर कांदा छान असा तांबूस झालेला आहे. आता खोबरंसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही कितपत भाजी बनवायची आहे त्यानुसार इथे कांदा आणि खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर इथे मी 3 व्यक्तींकरिता ही भाजी बनवत असल्यामुळे मी तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे. सांडगे भाजून झाले, मसालासुद्धा आपला भाजून झालेला आहे, आलं आणि लसूणसुद्धा घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडेसे सांडगे घ्यायचे आहे, म्हणजे 2-3 चमचे. सगळं आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. चला तर मग पाणी घालून याचं छान असं वाटण तयार करून घेऊयात. या पद्धतीने भाज्या नक्की बनवून बघा, अजिबात तुम्हाला प्रश्न पडणार नाही भाजीला काय करावे. अधूनमधून हे सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका दिवसाच्या 2 भाज्या, एक सुकी भाजी आणि एक रस्सा भाजी. चला तर मग वाटण छान असं वाटून झालेलं आहे. पाट्यावरचं वाटण खूपच चविष्ट चविष्ट लागतं. चला तर मग आता वाटण तयार झालं आहे, काढून घेऊयात. त्यानंतर आपण एक छोटीशी फोडणी बनवणार आहोत. तर एकदम झटपटी भाजी तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुकी भाजी आणि संध्याकाळच्या रात्री जेवणासाठी रस्सा भाजी नक्की बनवून बघा. त्याच कढाईमध्ये आता इथे 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी छान अशी फुलून वरती आली की यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते टाकून घ्यायचं आणि कमी गॅस ठेवून आपल्याला वाटण छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये.
एकदम झटपट आणि खूपच टेस्टी भाजी बनते. तर भाकरी चपातीसोबत अप्रतिम लागते, भातासोबतसुद्धा छान लागते. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने ही भाजी. जर सांडग्याची भाजी तुम्ही बनवत असाल वेगळ्या पद्धतीने तर एकदा या पद्धतीने बनवून बघा. एकदम झटपट होते आणि तेवढीच चविष्ट देखील होते. चला तर मग वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली, अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे, मिरची पावडर, त्यानंतर घरगुती गरम मसाला टाकून घेतलेला आहे. वाटल्यास कांदा लसूण मसाला देखील टाकू शकता. आता एवढेच मसाले इथे मी टाकलेले आहे, तरीसुद्धा ही भाजी खूपच खमंग चवीची होणार आहे. सांडग्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने सांडगे बनवलेले आहेत. चला तर मग वाटण छान असं परतून झालं, मसाले देखील फ्राय झालेले आहेत. आता जे सांडगे आपण भाजून घेतलेले होते ते लगेच टाकून घ्यायचे आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला किती भाजी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथे पाणी गरम किंवा थंड कोणतंही वापरू शकता. चला तर सांडगेसुद्धा छान असे फ्राय करून झाले आहे किंवा परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी लगेच पाणी टाकून घेणार आहे. भाजी सुरुवातीला पातळ जरी दिसत असेल तर आपण सांडगे मसाल्यामध्ये वाटलेले होते, त्यामुळे भाजी खूपच घट्टसर तयार होते आणि मस्त तयार होते. आता थोडीशी हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं. मसाल्याचं पाणी काढून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. पुन्हा यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. सांडगे अजून शिजायचे बाकी असल्यामुळे आपण यावरती झाकण देखील ठेवणार आहोत. आता पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. मीठ हे प्रमाणामध्ये किंवा मापातच टाकायचं आहे. सांडगे बनवताना मीठ घातलेलं असतं त्यामुळे ते मीठसुद्धा रशामध्ये उतरत असतं, त्यामुळे मापातच मीठ घालायचं. थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून 5-6 मिनटं आपण भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. चला तर मग आता झाकण ठेवून घेऊयात 5-6 मिनिटांसाठी. त्यानंतर झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता मस्त सांडग्याची रस्सा भाजी आपली इथे तयार झालेली आहे. एकदम चविष्ट झालेली आहे आणि दिसायला अप्रतिम दिसत आहे. अजिबात इथे पातळ झालेली नाही, एकदम घट्टसरी भाजी झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागते. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर अशा प्रकारची ही रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग आता प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी तयार झालेली आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग रस्सा भाजी बनवून तयार झाली. दुसरी आपण सुकी भाजी बनवतोय, गावरान वांग्याची सुकी भाजी. आणि वांगीसुद्धा इथे गावरानच वापरलेली आहे. भाजी एक नंबर झालेली आहे. बघू शकता किती मस्त अशी भाजी दिसत आहे.
त्यामुळे सकाळच्या टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागते. इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत. ही वांगी जी आहे ते एकदम चविष्ट आहे, तिची भाजीसुद्धा अप्रतिम तयार होते. चला तर वांगी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण हिला विळीवरती कट करून घेणार आहोत, वांगी कापून घेणार आहोत. तर आता वांगी कापून घ्यायची आहे. तुम्ही इथे सुरी किंवा चाकूचाही वापर करू शकता. तर बघू शकता वांगा आतून एकदम मस्त कोवळं लुसलुशीत आहे. तर अशा छोट्या फोडीमध्ये आपल्याला हे वांगं कट करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. चला तर मग सगळे वांगी याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. देठाचा भाग हा काढून टाकायचा आहे. देठ यामध्ये घ्यायचं नाही, भाजी लवकर शिजत नाही. जर अशी सुकी भाजी बनवायची असेल झटपट तर देठाचा भाग हा काढूनच टाकावा लागतो. चला तर मग सगळी वांगी याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. जी तुम्हाला वांगी भेटतील ती वांगी तुम्ही घेऊ शकता. इथे मला गावरान वांगी भेटलेली आहे, त्यामुळे मी हीच वांगी इथे वापरलेली आहेत आणि खूपच चविष्टही वांगी लागतात. चला तर मग आता वांगीसुद्धा इथे छान असे बारीक कट करून घ्यायची आहे. याच पद्धतीने कट करायची. उभे पातळ कापही करू शकता किंवा या पद्धतीने सुद्धा कट करू शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा प्रकारची वांग्याची भाजी नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागते. आणि रात्रीच्या जेवणासाठी रस्सा भाजी दाखवलेलीच आहे सुरुवातीला. चला तर मग सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. आता देठाचा भाग हा काढूनच टाकायचा आहे. अगोदर अशा प्रकारे देठ काढलं तरी पण चालणार आहे, तरीसुद्धा वांगं चिरायला सोपं जातं. चला तर मग सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. एकदम झटपट ही भाजी तयार होते, अजिबात हिला वेळ लागत नाही शिजायला सुद्धा. कोवळी वांगी असेल तर लवकर शिजली जाते. आता वांगी सगळी कट करून झालेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण वांगी जर अशीच ठेवली तर काळी पडतात, त्यामुळे पाणी टाकून ठेवली पाण्यामध्ये तर वांगी काळी पडत नाही. त्यानंतर इथे मी 3 कांदे घेतलेले आहे. हे कांदेसुद्धा आपल्याला विळीवरती बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरीसुद्धा छान अशी तडतडू द्यायची आहे. आता इथे मी जिऱ्याचा वापर केलेला नाही, फक्त मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकून घेतली, चिरलेले कांदेसुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर कांदे मोठे असेल तर एक कांदा टाकला तरी देखील चालणार आहे. माझ्याकडे छोटे होते त्यामुळे मी 3 कांदे टाकलेले आहेत बारीक कट करून. चला तर कांदा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण लगेच वांगी टाकून घेणार आहोत कट केलेली. एकदम झटपट आणि लवकर ही भाजी तयार होते, त्यामुळे सकाळच्या टिफिनसाठी एकदा नक्की बनवून बघा किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची वांग्याची सुकी भाजी नक्की बनवू शकता.
चला तर मग सगळे वांगे आता तेलामध्ये छान टाकून घेतले, परतून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता गॅस इथे कमीच ठेवायचा, म्हणजे ही भाजी बनवताना गॅस कमी ठेवूनच भाजी शिजवून घ्यायची आहे. चला तर वांगे परतून घेऊयात. अगदी झटपट तयार होते, याला जास्त मसाल्याची गरज पडत नाही, जास्त काही घालायची गरज नाही. एकदम झटपट आणि कमी वेळेमध्ये ही भाजी बनवून तयार होते. जी वांगी तुम्हाला भेटेल त्या वांग्याची तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. चला तर वांगी शिजत आहे, आपण झाकण ठेवूयात. तोपर्यंत आपण एक वाटणसुद्धा करणार आहोत. इथे वाळलेल्या 4 ते 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आता याला आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. अगोदर मिरची आणि लसूण बारीक करायचं, त्यानंतर शेंगदाणे ओबडधोबड वाटायचे आहेत. लाल मिरचीमुळे भाजीची चव खूपच मस्त लागते. लाल तिखट वापरण्याऐवजी अशा प्रकारची लाल मिरची वाटून घाला, भाजीची चव खूपच मस्त लागते. चला तर आता आपल्या इथे मिरचीसुद्धा बारीक करून झालेली आहे. यामध्ये पाणीसुद्धा घालायचं नाही, फक्त मी पाटा धुण्यासाठी पाणी वापरलेलं होतं, त्यामुळे थोडासा ओला आहे आणि थोडासा ओलचट मसाला दिसत आहे. चला तर मिरची बारीक झाली, शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेऊया. जास्त बारीकसुद्धा करू नका, ओबडधोबडच वाटायचे आहेत. एकदम मस्त ही वांग्याची भाजी लागते. ज्यांना वांग आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून खातील, इतकी चविष्ट आणि भन्नाट ही भाजी तयार होते. चला तर इथे आपलं शेंगदाणेसुद्धा बारीक करून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मसाला काढून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. इतरांसोबत या दोन्ही भाज्याची रेसिपी नक्की शेअर करा. रस्सा भाजीसुद्धा खूपच मस्त तयार झालेली आहे आणि सुकी भाजीसुद्धा एकदम भन्नाट चवीची झालेली आहे. आता इथे मसाला वाटून झालेला आहे, याला काढून घेऊयात. ही भाजी मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी मस्त तयार होते. लाल मिरचीमुळे भाजीची चव खूपच छान लागते. आणि आपण शेवटी एक मसाला टाकणार आहोत भाजी शिजत आल्यावरती, तो मी नंतर सांगणार आहे. चला तर वांग्यावरचं झाकण काढून बघितलं, वांगी छान अशी परतल्या गेलेली आहे, बऱ्यापैकी वाफसुद्धा निघाली, म्हणजे थोडीशी शिजलेली देखील आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहेत ना ते लगेच यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं परतलं जातं. आता वांग्याची एक फोड काढून बघायची, छान शिजलेली दिसली की लगेच वाटण टाकून घ्यायचं. तर वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर परतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. पाणी टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा सुद्धा वापर करू नका या भाजीमध्ये, नाहीतर भाजीची चव ही वेगळीच तयार होईल किंवा बेचव तयार होईल. चला तर छान वाटणसुद्धा परतून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर भाजी बेचव होईल. कमी पाण्यामध्ये भाजी खूपच चविष्ट लागते. आता छान मिक्स करून घेतलं, अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर
पाणी टाकून झाल्यावर यावरती झाकण ठेवायचं आणि आपलं वांग जे आहे मस्त शिजून घ्यायचं आहे.
मसाला छान असा
परतला गेलेला आहे. वांगंसुद्धा छान असं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता पाणी टाकून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. म्हणजे राहिलेलं जे निम्मं वांगं होतं शिजायचं बाकी ते सुद्धा व्यवस्थित शिजलं जाईल आणि भाजी पूर्णपणे तयार होईल. आता आपण भाजी शिजल्यानंतर आपण एक मसाला टाकणार आहोत यामध्ये. चला तर मग झाकण काढून बघूयात. बघू शकता भाजी किती मस्त दिसत आहे, एकदम व्यवस्थित झालेली आहे. अर्धा चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. या मसाल्यामुळे भाजी खूप चविष्ट बनते आणि हा मसाला जो आहे तो शेवटी टाकायचा आहे, त्यामुळे भाजीमध्ये व्यवस्थित मिसळला जातो आणि चवसुद्धा छान येते. चला तर वांग्याची भाजी छान तयार झाली. एक वाफ काढून घेतलेली आहे पुन्हा आणि भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागते. कशी वाटली दोन्ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.